हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि हे जे शूट होतं आहे ना ते सव्वा पाच वाजता होतं आहे. या साईडला आहे ना लवकर दिवस होतो, म्हणजे आपल्याकडं कसं एक साडेसहा नंतर उजाडतं, पण इकडे आहे ना साडेचार पाच वाजल्यापासूनच उजेडायला सुरुवात होती. आम्हाला सनसेट पॉईंट तर काय पाहायला भेटला नाही, कारण पूर्णपणे धुकं होतं. म्हटलं असं वाटलं की नेक्स्ट डे म्हणजे जो आपण सनराईज पॉईंट म्हणजे सनराईज असतो, सूर्य उगवताना पाहणे या डोंगरांच्या मधून, तो पाहायला भेटेल, पण तोही नशिबाने भेटला नाही. पण तुम्ही वातावरण आणि लोकेशन बघू शकता. आम्ही पूर्ण झाय झारखंडची जी सर्वात मोठा डोंगर आहे त्याच्या वरच्या टॉप साईडला होतो आणि पूर्णपणे सगळी ग्रीनरी होती. या लोकांना आहे ना निसर्ग खूप सुंदर भेटलेला आहे. तुम्ही हे झाडं पण बघू शकता, कुठेही तुम्हाला बिल्डिंग्स दिसणार नाही जर प्रॉपर रांची सिटी सोडली तर. त्यानंतर कुठेही तुम्हाला कन्स्ट्रक्शन्स एवढे दिसणार नाहीत. असं मी लास्ट व्लॉगमध्ये म्हटलेले की मी तुम्हाला टेंटची टूर देईल, तर ती ही जी होती ती आम्ही बुक केलेली टेंट होती, खूप सुंदर होती आणि सगळे टेंटच होते. हॉटेल्सही मिळतात, पण हॉटेल्सवर आपण केव्हाही राहू शकतो. मी यांना म्हणलं की टेंटमध्ये राहूयात जेणेकरून अजून छान फील येईल. आणि तो की आला, पूर्ण टेंट खूप सुंदर होता. खूप म्हणजे वेगवेगळं तिथं ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना त्या मॅनेज केल्या होत्या. आमचा श्री तर खूप एन्जॉय करत होता, खूप म्हणजे त्याच्या एन्जॉयला अजिबात लिमिट नव्हतं. तो अजिबात रडला नाही, इतका तो एन्जॉय करत होता की बस. त्यानंतर इथे प्रत्येक गोष्ट म्हणजे जे कपल्स वगैरे आहेत त्यांच्यासाठी कॅन्डल लाईट डिनरची सोय. ज्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये फॅसिलिटीज असतात त्या इथे अजिबात नव्हत्या, पण फाईव्ह स्टार हॉटेललाही लाजवेल इथं असं प्रत्येक गोष्ट ऑर्गनाईज केली होती. म्हणजे प्रत्येक ठिकाणी झाडे, लाईट्स, त्यासोबत जे न्यू कपल्स असतात त्यांच्यासाठी कॅन्डल लाईट डिनर, म्हणजे त्यानंतर शेकोटी, आपण शेकोटी हे करून संध्याकाळचं तिथे साईडला बसूही शकतो. कारण इकडं आहे ना पूर्ण पूर्ण थंडी असते. मला नाही वाटत तिथं उन्हाळा सीझनही असेल. उन्हाळा जरी सीझन असला तरी इथे एवढं ऊन येत असेल असं मला तर नाही वाटत. असो, तर ही जी दिलेली आहे मी पूर्णपणे या जेवढी मला पॉसिबल झाली तेवढी टूर दिलेली आहे. आणि हे जे घोडे बघितले की आमचं श्रीचं मन तिकडं पळायला लागलं, कारण तिथे त्याच्याकडं सायकल आहे आणि त्याला या गोष्टी म्हणजे हव्या हव्याशा वाटतात आणि हे त्याचं वय पण आहे. मग त्याला थोडंसं बसवलं, कारण सायकल कसं त्याला थोडंसं सेफ बेल्ट, सेफ्टी बेल्ट वगैरे असतो, याला काय असं नव्हतं, पण तो छान एन्जॉय करत होता आणि त्याला आवडतही होतं. खरंच हे जे होतं ना ते खूप भारी होतं. इथून जायचं मन अजिबात करत नव्हतं. आमचं फक्त वन नाईट स्टे होता आणि वन नाईट स्टे हा रांचीमध्ये झाला. तर हे जे होतं ते टेंटचं आतमधलं हे होतं, म्हणजे फक्त बेड होते, दोन चेअर होता आणि एक कूलर होता, पण तो हीट प्र म्हणजे जो म्हणतो ना आपण गरम, त्यासाठी. बाकी काहीही रूममध्ये नव्हतं. पण एवढं भारी वाटत होतं ना बासच. सगळी पॅकिंग वगैरे करून आम्हाला फक्त एकच पॉईंट पाहायला भेटला, तो म्हणजे वॉटरफॉल, बाकी कोणत्याच गोष्टी पाहायला नाही भेटल्या.
पण मी एक गोष्ट अवश्य सांगेन की फिरायला जायचं असेल तर ज्या ठिकाणी गर्दी आहे त्या ठिकाणी जाण्यापेक्षा
अशा ठिकाणी जा की जिथे कोणत्याही प्रकारची गर्दी नाही. आता तुम्ही बघू शकता, वॉटरफॉल जर सोडला तर इथे कोणत्याही प्रकारची गर्दी नाही आहे आणि फक्त आणि फक्त शांतता आहे. आता प्रत्येक टेंट फुल होता इथे, म्हणजे असं कोणताच टेंट रिकामा नव्हता, पण कुठेही आवाज नाही, एकदम शांतता. आणि हे वातावरण हे वातावरण एवढं भुरळ घालत होतं ना की बासच. मला इथून जायची अजिबात इच्छा नव्हती, पण असो जड पावलांनी निघालो. परतीचा प्रवास आमचा चालू झाला. काही गोष्टी मनाला खूप आवडतात. मी गोवा पाहिलेला आहे एक, म्हणजे तेव्हापासून मला गोवा प्रचंड आवडलेला, पण ज्या क्षणी मी हे ठिकाण पाहिलं त्या क्षणापासून मी हे नेतराट आहे बरं का, याला झारखंडचा स्वर्ग असंही म्हणतात. जसं आपला महाराष्ट्रातला स्वर्ग म्हणतो आपण की रायगड किंवा कोकण आहे, तसंच हां. आता तुम्ही बघू शकता फॉग किती आहे आणि इतकी झाडी आहे ना बासच. यांना निसर्गाचं वरदान खूप आहे, खूप म्हणजे खूप. या लोकांची लाईफस्टाईल पण खूप सुंदर आहे, सिम्पल आहे, म्हणजे जास्त कमवणे पण नाही आणि जास्त खर्च पण नाही. सगळ्यात मेन म्हणजे सुखी समाधानी आहेत. म्हणजे मला तरी असं वाटलं की या लोकांकडे सुख भरपूर आहे, कोणत्या गोष्टीची अपेक्षा नाही, कोणत्या गोष्टीची ईर्ष्या नाही आहे, तेवढं कमवणे, खाणे आणि निवांत राहणे, बस एवढंच. जसं जसं पुढं जात होतो तसं तसं फॉग अजून दिसत होता. म्हणजे आता कॅमेरामध्ये एवढा क्लिअर दिसतोय का नाही मला माहीत नाही, पण गाडीला हार्डली पन्नास मीटरपर्यंत दिसत होतं समोरचं डिस्टन्स. बाकी सगळा एरिया या फॉगनी कवर केला होता. बघू शकता हे जंगल पण दिसत नव्हतं, एवढं भारी इथलं वातावरण आहे ना की बासच. आणि मला ट्रिप म्हटलं ना, मला जास्त ट्रॅव्हलिंगचं नको वाटतं, म्हणजे मला असं वाटतं जास्त गर्दी पण नाही पाहिजे आणि शांतता पाहिजे आणि वातावरण. मी नेचर म्हणजे निसर्ग निसर्गप्रेमी भरपूर आहे. मला निसर्ग, शांतता ह्या गोष्टी खूप आवडतात, खूप म्हणजे खूप. त्यानंतर पुन्हा एकदा वॉटरफॉलवर पाहिलं, जो की कालच्या जिथे थांबलेलो तिथंच पुन्हा एकदा थांबलो. त्यानंतर खाली उतरलो, म्हणजे तो डोंगर खाली उतरलो की इथं श्रावण मेला चालूच होता आणि तो इथला लास्ट सोमवार होता त्या दिवशीचा. म्हणजे आपल्या इकडच्या श्रावणाच्या आधी यांचा श्रावण चालू होतो, तो मेला लागला होता. आणि मग काय म्हटलं आहे वेळ तर बघावं, कारण इकडच्या मेल्यामध्ये बऱ्याच गोष्टी स्वस्त भेटतात. आणि इथं एक गंमत सांगू का, आपल्या इकडचं कसं तिकीट वगैरे असतं, इथं म्हणजे फौजींना फक्त खायचे पैसे द्यावे लागतात. म्हणजे ज्या तुम्ही खायच्या गोष्टी आहेत ना त्या तुम्ही विकत घेऊ शकता, बाकी सगळ्या गोष्टी फ्री आहे. आता हे जे आम्ही पाळण्यात वगैरे बसलेलो ना ते सगळं फ्री होतं, तरी आमच्या यांनी फक्त त्यांचं तिकीट फ्रीमध्ये, म्हणजे ते फ्रीमध्ये आले, माझं तिकीट काढलं, नको म्हटले तसे. म्हणजे
इतकी लोक हे साधी आहेत आणि फौजींच्या पती प्रती त्यांच्या मनामध्ये असलेली ती रिस्पेक्ट आहे. त्यानंतर मग झारखंडमध्ये आलो, रांचीमध्ये, आणि मग माझ्या भावाला भेटले. आणि आजचा रक्षाबंधनचा दिवस होता आणि
मला असं वाटत होतं की म्हणजे एवढी सुट्टी असून पण रक्षाबंधन सेलिब्रेट करायला नाही भेटत, कारण तिकीटचा खूप इश्यू होता. रक्षाबंधन पंधरा ऑगस्ट ह्या सुट्ट्या जोडून आल्यामुळे ना सगळे ट्रेन्सचे तिकीट फुल्स होते. आम्ही अजून पण आमचं तिकीट वेटिंगवरच होतं, म्हणजे आज आमचं जायचं तिकीट होतं तरीही ते वेटिंगवरच होतं. यांना सुट्टी कन्फर्म नसल्यामुळं तिकीट पण कन्फर्म केलं नव्हतं. वेटिंग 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 आणि ते शेवटपर्यंत वेटिंगच. त्यानंतर भावाला भेटलो, त्यानंतर त्याच्या रूमवर थोडंसं निवांत झालो आणि स्वीट वगैरे घ्यायला आलो, कारण मला राख्यासुद्धा घ्यायचा होता. त्यामुळे तो म्हटला आली आहेस तर मला बांधण्यापेक्षा सगळे जे त्याचे तिथले मित्र होते त्या सगळ्यांना बांध. मग शॉपमध्ये गेलो, छान असं स्वीट घेतलं म्हणजे मिठाई, त्यानंतर राखीसुद्धा घेतल्या. त्याचसोबत ना आता माझ्याकडे काही दिवा वगैरे नव्हते आणि त्याच्या रूमवर तरी कसलं औक्षणाचं ताट हे ते म्हणजे ताट होतं पण त्यातलं सामान नव्हतं. मग जो आपला नॉर्मल दिवा असतो ना मातीचा, तुम्ही बघू शकता, तो घेतला. त्यासोबत तूप हे त्या गोष्टी पण नाही मिळाल्या मला. मग मी कापूर घेतला आणि त्यानंतर आमचं रक्षाबंधन सेलिब्रेट झालं. मला वाटलं पण नव्हतं की मनात पण नव्हतं की आमचं असं छान असं रक्षाबंधन सेलिब्रेट होईल आणि खूप सुंदर वाटलं. त्यांना पण खूप छान वाटलं. म्हणजे ते म्हटले पण की आज असं असं वाटायचं की हात रिकामाच राहतोय, पण तुझी बहीण आली आणि सगळ्यांना राख्या बांधल्या, त्यामुळे हात काही रिकामा राहिला नाही. आणि ह्याच गोष्टी असतात म्हणजे म्हणतो ना आपण फौजी अशा काही कोणत्या सणांना नाही, पण असे जे काही आपले बेसिक्स गोष्टी असतात, रक्षाबंधन म्हणा, भाऊबीज किंवा जे बहीण भावाचे किंवा जे फॅमिली फंक्शन्स असतात, त्या गोष्टी खूप मिस करतात. कारण आता मला ह्या गोष्टी खूप डीपली समजायला लागल्या आहेत. असो, तर तो रांचीमध्येच होता, त्याच्यामुळे मग काय झाली भेट आणि त्यासोबत ह्या सगळ्यांचंही रक्षाबंधन छानसं सेलिब्रेट झालं, आमच्या सगळ्यांचंही झालं. आणि खूप दिव लहानपणी वाटायचं की आपण कोणाला ना कोणाला कुठल्याही फौजींना म्हणजे जे असे असतात शाळेत आमच्या उपक्रम राबवले जायचे की राख्या वगैरे पाठवून द्यायच्या, असं तसं असं वाटायचं कधीतरी की ते आपलं ड्रीम एक ड्रीमच राहते का काय. पण ह्या वर्षी ते लकीली भेटलं. मी कॅम्पमध्ये म्हणजे कधीच ह्या फेस्टिवल्सला नसते, त्यामुळे कोणत्याही फौजींना असं राखी वगैरे बांधण्याचा प्रश्न आला नाही. पण म्हटलं आज ते आपलं ड्रीम कंप्लीट होतंय, म्हणजे सगळ्या फौजींना राखी बांधण्याचा मान आहे तो मिळाला. मग काय आजचा दिवस खूप छान गेला. मला इथून मनापासून जाऊ वाटत नव्हतं आणि ज इथून म्हणजे या निसर्गातून, कारण पुणे हे शहर कसे एकदम असे बिल्डिंग, त्यानंतर ह्या गोष्टींनी पूर्ण भरून गेलेले आहेत, कुठे निसर्ग पाहायलाच भेटलेला नाही. पण आता तो म्हणजे सांगू का, जे नव्हते ना ते सुद्धा नंतर नंतर येऊन बसत होते. म्हणजे कोणालाही असं बोलवायची गरज लागली नाही की राखी बांधायला या. प्रत्येकजण आपापल्या टाईमनुसार येत होतं आणि राखी बांधत होतं. फक्त त्यांना समजलेलं की त्यांची बहीण आलेली आहे, त्यांना राखी बांधण्यासाठी प्रत्येकजण येत होतं. कोणालाही बोलवलं नाही. प्रत्येकजण आपापल्या मनाने यायचं, राखी बांधायचं आणि जायचं. खूप छान वाटलं. म्हणजे एक म्हणतो ना आपण, ज्याचं त्याचं लाईफ ज्याला त्यालाच माहीत असतं. आपण कोणीही ते मांडू शकत नाही किंवा कोणाच्या लाईफचं आपण वर्णनही करू शकत नाही. ही गोष्ट मला खूप छान समजली. कारण मी जरी त्या ह्याच्यामध्ये असले किंवा मी त्यांच्यासोबत राहत असले तरी प्रत्येक गोष्ट आपल्याला डीपली एवढी समजत नाही. पण मला आज ती गोष्ट डीपली समजली. कुणीही कोणाला राखी बांधण्यासाठी बोलवलं नव्हतं, तरीही प्रत्येकजण आपापल्या टाईमनुसार येत होतं. राखी बांधा म्हणत होतं, राखी बांधत होतं आणि जात होतं. बस, अजून काय पाहिजे. तर अशा प्रकारे आमचं छानसं रक्षाबंधन सेलिब्रेट झालं.
मी टाकून दाजींनी ठेवले काय गोष्टी?
नाही नाही बाबा, मी पूर्ण अख्खी तोंडात घातली.
एक राखी काढावं, कमी पडली.
का? काढतो एकच मिनिट.
एक मिनिट दे. Shri bye, Shri bye.
क्या मेरे राखी के बंधन को निभाना और मेरे पापा को चार अच्छे सब्जी खिलाना, मेरे बहन का अच्छा ख्याल रखो.
हा
दिसतोय का नाही त्याच्यामध्ये? का इकडे ह्याच्यामुळे दिसतोय?
हा
है ना? चालतंय, जाऊ दे. हॅपी जर्नी तो सगळ्यांना.
हा.
त्याला घेऊन बस पुढे, मी बसते माग. आहो श्री काय बाय करत.
मामाला बाय बाय कर, मामाला बाय बाय कर, मामाला म्हणा या सुट्टीला गणपतीत भेटूयात आपण.
बाय बाय. हात घ्या, पाय घ्या.
चला दाजी. श्री बाय बाय.
या घरी काय आम्ही आहे आता.
अरे तू बाय बाय कसं करतो सांग, दाखव मामाला बाय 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 कर, bye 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 bye
Kannada अपन को मेन अंदर लेके जाना, जो लगेज भी अंदर लेके जाना है.
bye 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 bye.
अशा प्रकारे फौजींच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करून, रक्षाबंधन करून आणि या निसर्गाचा निरोप घेऊन आमचा पुढचा प्रवास चालू झाला. हे निसर्ग पुन्हा पुन्हा त्याच्याकडेच ओढत होतं, पण घरी तर जावंच लागणार होतं. तर भेटूयात नेक्स्ट.